आणि आता बातमी आहे ठाण्यामधून. ठाण्यातील घोडबंदर रोडवर एका लग्नाच्या हॉलमध्ये भीषण आग लागली आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. याविषयी अधिक माहिती माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी विकास काटे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विकास, ठाण्यामध्ये लग्नाच्या हॉलला ही भीषण आग लागली आहे. किती जण या ठिकाणी उपस्थित होते, कोणी जखमी झालेला आहे का, काय अधिक माहिती मिळते?
खूपच अशी हृदयद्रावक घटना आहे. ठाण्यातील घोडबंदर रोडमध्ये पानखंडा नावाचं जे काही गाव आहे ओवळा या ठिकाणी सदरच्या ठिकाणी हॉल आग लागली. लग्नाचा हॉल होता. विशेष म्हणजे आग लागल्यानंतर हे जे काही त्या ठिकाणी आलेले पाहुणे होते बाहेर पडल्यामुळे आता तरी अनर्थ टळलेला अशी माहिती समोर आलेली आहे. परंतु अग्निशमन दलाच्या चार ते पाच गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. ही जी काही घटना घडली होती त्यानंतर एकच घबराट पसरलेली आहे. विशेष म्हणजे धूर आणि आगीमुळे नागरिक हैराण झालेले आहेत. ते त्या ठिकाणी आले होते, परंतु कुठलीही जीवितहानी झाली नसल्याचा प्राथमिक अंदाज.
नक्कीच विकास, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय लग्नादरम्यानची ही दृश्य आहेत. लग्न सुरू असताना या ठिकाणी काही पाहुणे उपस्थित होते, मात्र आग लागली आणि त्यांनी इथून हे पाहुणे बाहेर पडलेत आणि त्यामुळे त्यांचा जीव वाचला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.